तर काय झालं? तुमच्या हातून ती नोकरी गेली, तुमच्या मनासारखं लोकं वागली नाही, तुम्हाला तुमच्या प्रतिष्ठेनुसार वागणूकही मिळाली नाही, तर काय झालं? श्वास तर घेतल्याच जातोय ना, जग तर चालतंयच ना, खायला जेवण तरी मिळतंय ना, जगायला लागतं तरी किती? सेनेका म्हणतात, गरिबी ही मोठी श्रीमंती बनेल जर ती निसर्गाच्या नियमांशी समायोजित असेल. तुम्हाला माहिती आहे का निसर्गाच्या नियमाने कोणत्या सीमा ठेवलेल्या आहेत? उपाशी न राहणे, तहानलेला न राहणे आणि थंडीने ग्रस्त न होणे. उपाशी आणि तहानलेला न राहण्यासाठी आपल्याला गर्वाच्या स्तराला जाण्याची काही एक गरज नाही आहे किंवा कोणाचा तिरस्कार सहन करायची गरज नाही अशा लोकांचा ज्यांची दया देखील अपमानजनक असेल. दिवस रात्र आपण वणवण भटकतोय इकडून तिकडे सुखाच्या शोधात. कुणी समुद्राच्या प्रवासाचं धाडस करतंय किंवा दुश्मनांच्या सैनिकांच्या तुकडीत चाल करत जातंय. पण जे निसर्गाला हवंय ते तर आपल्या आसपासच आहे आणि मिळवायलाही सोपं आहे. ते सगळं घाम गाळणे अनावश्यकतेसाठीच आहे. आपण आपल्या चांगल्या कपड्यांना झिजवतो, सैन्याच्या तंबूत म्हातारे बनतो, स्वतःला परदेशाच्या समुद्रकिनारी फेकून देतो. हे सगळं कशासाठी? आपल्याला जे हवंय ते आपल्या हातातच तर आहे. जो कोणी गरिबीत समाधानी आहे तो श्रीमंतच तर आहे.